नमस्कार, जय भीम, जय शिवराय. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी या माहितीसाठी Sandeep kamble official चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. अतिशय अधिकृत आणि जलद माहिती या ठिकाणाहून आपल्याला मिळत असते. चला मग आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये व्हायरल होणारी ही बातमी, या बातमीच्या संदर्भामध्ये आपण सविस्तर माहिती या ठिकाणी बघणार आहोत. मथळा सुरुवातीलाच बघा. या संदर्भामध्ये सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितोय, सेकंड फेज लवकरात लवकर जास्तीत जास्त पदाची व्हावी यासाठी आत्तापर्यंतच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सक्रिय लढा या ठिकाणी दिला आहे. अनेक दिग्गज लोकांनी सेकंड फेज होणार नाही असं सांगितलं आहे, तेव्हा ठणकावून सांगून सेकंड फेज होण्यासाठी मंत्रालयातून मंजुरी मिळेपर्यंतची कार्यवाही सुरू होईपर्यंत शिक्षण आयुक्तांचं जे काही पत्रव्यवहार आहे प्रति सगळ्या झडपीच्या आस्थापनांना जाहिराती तयार ठेवा इथपर्यंत सगळ्या आंदोलनात सहभागी होतो आणि योग्य तो पाठपुरावा केलेला आहे. आणि सेकंड फेजमध्ये जास्तीत जास्त पदाची जाहिरात यावी ही शंभर टक्के अपेक्षा आहे. तुमच्या डोक्यातला गैरसमज काढतोय का, तर ह्या बातमीमुळे तुमच्या मनामध्ये अजून काही शंका निर्माण होणार आहेत. कारण मी ही बातमी काय आहे आणि या बातमीमध्ये काय वास्तविकता आहे हे शंभर टक्के तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, तुमच्या मनातला गैरसमज दूर करणार आहे. चला मग जास्त वेळ घेऊ नये. ही बातमी सकाळ सोलापूर इथून प्रसिद्ध झालेली आहे, सकाळ या वर्तमानपत्रामधून. आणि ही बातमीदार जे आहेत पत्रकार, ते माझे खास मित्रच आहेत, तात्यासाहेब लांडगेजी. यांच्याशी मी काल सविस्तर एक दहा मिनिट चर्चा केलेली आहे या बातमीला अनुसरून. मित्रांनो, ही जी बातमी दिसत आहे तुम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आणि मला अनेक असे कॉल्स आणि मेसेज पण येत आहेत की सर ही बातमी खरी आहे का किंवा असा कोणता प्रस्ताव आहे का, त्याची शहानिशा करण्यासाठी माहिती विचारत आहेत, पर्सनल मेसेज येत आहेत, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय मी आज. पंधरा हजार शिक्षक भरतीसाठी सरकारला प्रस्ताव, शालेय शिक्षण विभागाकडून दुसऱ्या टप्प्याचे आयोजन, पवित्र पोर्टलद्वारेच भरती, अशा पद्धतीचा हा मथळा आहे. ही बातमी सविस्तरपणे तुम्हाला वाचून दाखवणार आहे. अगोदर शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खाजगी अनुदानित व जिल्हा परिषदांच्या शाळांमधील एकूण रिक्त पदापैकी ऐंशी टक्के शिक्षकांची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती तीस जूनपूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने जवळपास चौदा ते पंधरा हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्ताव सरकारकडे पाठविलेला आहे किंवा पाठवण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, असा जो काही प्रस्ताव आता मी एक एक एवढंच वाचलं याबद्दल सांगतो मी. नक्कीच तीस जूनपूर्वीपर्यंत शिक्षक भरती सेकंड फेज म्हणा किंवा ही जी डेडलाईन दिलेली आहे ते डेडलाईन याच्यापूर्वीसुद्धा यांनीच एक बातमी दिलेली होती, प्रसिद्ध केलेली होती की जून जुलैमध्ये थर्ड टेट होईल म्हणून. ती जी दिलेली बातमी होती ना ती यांनीच दिलेली होती. एक गोष्ट क्लिअर करतो तुम्हाला, जो काही प्रस्ताव आहे शालेय शिक्षण विभागाचा तेरा सप्टेंबर या दिवशी आयुक्त कार्यालयातून जो काही सत एकोणतीस जुलैला प्रस्ताव पाठवलेला होता सेकंड फेजचा, तो तेरा सप्टेंबरला पूर्वी शिक्षण मंत्री यांनी तो प्रस्ताव मान्य केलेला आहे, मंजुरी करून तो शिक्षण आयुक्त कार्यालयाला पाठवला आहे. म्हणून श शालेय शिक्षण विभागाकडून असा कुठलाही प्रस्ताव पाठवण्यात येणार नाही सेकंड फेजसाठी किंवा असा कुठलाही प्रस्ताव पाठवलेला नाही. मी मंत्रालयीन स्तरावरील अधिकाऱ्यांकडून सुद्धा चर्चा केली, असा कोणता प्रस्ताव आला आहे का तुमच्याकडे, तर त्याचं उत्तर नाही, कारण तो प्रस्ताव सेकंड फेजचा ऑलमोस्ट त्यांनी मंजुरी करून शिक्षण आयुक्त कार्यालयाकडे कार्यवाहीसाठी पाठवलेला आहे. कधी पाठवला आहे? तेरा सप्टेंबर, नऊ सप्टेंबर या दिवशी. आणि तेरा सप्टेंबरला शिक्षण आयुक्तांनी तसे पत्र काढून प्रत्येक आस्थापनाला सांगितलेलं आहे, जिल्हा परिषद नपा मनपाच्या खाजगी आस्थापनाच्या, आणि त्या माध्यमातून त्या जाहिराती तयार करण्याच्या दृष्टिकोनातून एस सी बी सी आरक्षण असो किंवा अपात्र गैरहजर या जागा असो किंवा दहा टक्के रिक्त पदं असो, एस सी बी सीचं जे काही दहा टक्के जागा आहे तर ते मावाकडून तपासून घेण्यासाठी, प्रमाणित करण्यासाठी तयार करण्यात यावं जाहिराती, अशा पद्धतीच्या व्ही सीच्या माध्यमातून सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. मग थोडक्यात काय, तर हे आत्ता जे वाचले ते खरं आहे का? तर बिलकुल नाही, ते चुकीचं आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री केसरकर यांनी दहा हजार तीस हजार शिक्षक पद भरतीची घोषणा केली आणि तेवीस हजार हे जाहिरात म्हणजे हे जुनाच प्रकार आहे, सगळं वाचायची काही गरज नाही. याच्यामध्ये मी ठोकताळे जे काय ते तुम्हाला सांगतो. आणि शिक्षक भरतीचे असे नियोजन असणार आहे, म्हणजे रिक्त पदाची टक्केवारी जी काही ऐंशी टक्के म्हणजे सत्तर टक्के जाहिराती आल्या, दहा टक्के रिक्त राहिलेले होते. एकोण एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी शिक्षण आयुक्तांचं जे काही पूर्व शिक्षण आयुक्त पत्र होतं त्या पत्रान्वये काही प्रवर्गाला रोस्टरमध्ये जागा कमी आल्यामुळं, रोस्टरमध्ये आक्षेप असल्यामुळं त्याची अनियमितता चेक करण्यासाठी ते दहा टक्के जागा रिक्त ठेवल्या होत्या. तशा पद्धतीचं नाहरकत अहवालसुद्धा आलेले आहे, तर त्यामुळे गती या सेकंड फेजला आलेली आहे. म्हणून ऐंशी टक्के रिक्तपैकी दहा टक्के रिक्त आता सत्तर टक्के आलेले आहेत आणि खाजगी शाळांमधील रिक्त पदे ब्या म्हणजे आठ हजार दोनशेमध्ये. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, जळगाव जिल्हा परिषदमधलं माध्यमिक खाजगीचं तुम्हाला मी यापूर्वीच माहिती सांगितली, प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान हजार दीड हजार खाजगीच्या जागा रिक्त आहेत. त्याच्यापैकी जरी तुम्ही विचार करा दहा टक्के किंवा वीस टक्के जरी जागा पकडल्या तर किती होतील. तर हे खाजगीच्या जे काही जागा दिल्या ते पण चुकीचे आहेत. या अगोदर जे काही अठराशे एकोणनव्वद ज्या काही खाजगी आस्थापना पवित्र पोर्टलला नोंदणी केल्या होत्या त्याच्यापैकी अकराशे जे काही आस्थापना होत्या खाजगी त्याच्यापैकी जागा आल्या होत्या, त्यापैकी मॅक्झिमम साडेचार हजार जागा होत्या, चार हजार आठशे जागा एकोणनव्वद, त्यापैकी दीड ते जवळजवळ एकोणीसशे काहीतरी अशा दीड हजार एकोणीसशे काहीतरी नियुक्त निवड झालेल्या आहेत. त्याच्यापैकी राहिलेली जागा आणि काही खाजगी आस्थापनेच्या जागा या सेकंड फेजला येणार आहेत. सोबत झेडपीचे रिक्त पदं म्हणते इथं सहा हजार आठशे, म्हणजे हे दहा टक्क्यानुसार केलं तर मित्रांनो झेडपीचे पदं हे प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये रिक्त आहेत. हे सेकंड फेजमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. अशी मिळून पंधरा हजार अशा जागा किंवा चौदा हजार अशा जागाचा प्रस्ताव या ठिकाणी सांगितलेला आहे. मित्रांनो शून्य ते दहा पट संख्या असलेल्या जागा आहेत तिथे ज्या काही शिक्षक अतिरिक्त होणार आहेत ते शिक्षक जवळजवळ सात आठ हजाराच्या आसपास आहेत, आठ हजारपेक्षा अधिक आहेत. तर त्यामुळं हे जे पदं दाखवलेले आहे याच्यामध्ये बिलकुल सत्यता नाही आहे, हे चुकीची माहिती आहे आणि असा कुठलाही प्रस्ताव मंत्रालयात पाठवण्यात आलेला नाही किंवा पाठवायची गरज नाही. यापूर्वीच सेकंड फेजच्या प्रस्तावाला मंजुरी मिळालेली आहे. आणि हे इथे या पा कंत्राट भरतीवर प्रश्नचिन्ह म्हणतात. राज्यातील जिल्हा परिषदेच्या पंधरा हजारहून अधिक शाळांची पटसंख्या शून्य ते वीस पटाची असून दहापेक्षा कमी पट असणाऱ्या जे काही शाळामध्ये डी एड बी एड तरुणांना कंत्राट तत्वावर घेण्यासंबंधीचा शासन निर्णय तत्कालीन सरकारने घेतला आहे. आता तो निर्णय रद्द होण्याची शक्यता असल्याचे शिक्षण विभाग सांगितलं जाते. सरकारशी जे काही बोलताना सांगितलेलं आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेशिवाय अन्य कोणत्याही जिल्हा परिषदेमध्ये ही कंत्राट भरती राबवलेली नाही. जरी मित्रांनो कंत्राट भरती रद्द होणार आहे असं शक्यता या ठिकाणी वर्तवली असेल तर अशा कुठल्याही हालचाली कंत्राट भरती रद्द होण्यासाठी नाही आहेत. कारण रत्नागिरीच्या जिल्हा परिषदमध्ये पाच डिसेंबरच्या व्ही सीच्या माध्यमातून कायम तात्पुरती जी काय आहे त्याला स्थगिती दिली होती. का दिली होती तर काही जिल्हा परिषदमध्ये जिल्हांतर्गत बदल्या सुरू झाल्या होत्या, काही जिल्हा परिषदमध्ये पदोन्नतीचं जे काही समायोजन होतं, पदोन्नती झाल्या होत्या त्याचं समायोजन होतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचं समायोजन सुरू असताना काही अतिरिक्त होते, त्याचं समायोजन करताना तिथला जो काही निश्चित आकडा आहे तो कळत नव्हता. त्यामुळं त्या कंत्राट भरतीला तात्पुरत्या स्वरूपामध्ये तिथली माहिती मागवण्यासाठी किंवा जो काही रिक्त पदाचा अहवाल आहे तो मिळेपर्यंत त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्याला हे दिलेलं होतं, स्थगिती दिलेली होती. मात्र असं स्थगिती जर रद्द करायचं असेल कंत्राट भरतीचा निर्णय तर मित्रांनो रत्नागिरीमध्ये जे काही अर्धी पदभरती झाली होती आणि अर्धी उरलेली होती ते चार आठ दिवसापूर्वी तिथली सुरुवात झाली आहे अर्धीची सुद्धा. जर स्थगिती दिली असती तर ते जी काही रत्नागिरीची उर्वरित भरती होती कंत्राट भरतीची ते सुद्धा पूर्णपणे त्या ठिकाणी थांबली असती. मात्र ही कार्यवाही सुरू आहे. त्यामुळं ही आणि मी बऱ्याच गोष्टीची माहिती घेतली, यावर नवीन निर्णय काय घेतील नवीन मुख्य शिक्षण मंत्री, नवीन सरकार, नवीन आयुक्त आले, हे निर्णय काय घेतील याच्यासाठी ते विषय पेंडिंग राहिलेला आहे. मात्र हे कंत्राट भरती रद्द होईलच त्याचा अर्थ असा नाही. आणि दुसरीकडे खाजगीच्या संदर्भात सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, ही बातमी जी आहे ती पूर्णपणे त्या ठिकाणी चुकीची बातमी आहे आणि याच्यामध्ये जूनपर्यंत सांगितलेलं असल्यामुळं एका बाजूला तुम्हाला माहिती आहे थर्ड जी आहे ते कोर्टामध्ये जो काही टेंटिव्ह दिलेला होता आयुक्त कार्यालयाकडनं, तर तो टेंटिव्ह जो आहे तो व्हायलेट झालेला आहे. तर लवकरच त्या संदर्भामध्ये सुद्धा अजून नियोजन करून जे काही पुढचं निर्णय आहे, नियोजन आहे ते द्यावं लागणार आहे. आणि ही बातमी केल्याच्या नंतर मी काही प्रश्न जे आहेत ते मी पत्रकारांना विचारले. तर त्यांना विचारलं की याच्यामध्ये तुम्ही बातमीमध्ये पूर्वी म्हटले जुलैमध्ये थर्ड टेट होणार आहे आणि सेकंड फेजला या ठिकाणी एवढे जागा येतात म्हणत आहात, तर मग हे जागा जी आहेत ते कधी येणार आहेत आणि थर्ड टेट कधी होणार आहे असं मी स्वतः मी पत्रकाराला विचारले. तर त्याचं साहेबांना त्याचं उत्तर नव्हतं. आणि यांनी ही जी माहिती घेतली तर ती माहिती घेतलेली होती नंदकुमार बेडसे साहेब जे आहेत ते पूर्वी परीक्षा परिषदेचे स हे होते, आयुक्त होते. आता साहेब ती प्रमुख नाही, तर त्यांची बदली जी आहे ते मला वाटतं समाज कल्याण सचिव विभागीय सचिवपदी झालेली आहे. तर साहेब इथं नाही आहेत, तर त्यांनी त्यांच्याकडनं माहिती घेतली असा त्यांचा दावा होता. पण असा जर दावा असता तर कुठेतरी याच्यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांचा किंवा शिक्षण विभागा परीक्षा परिषदमधल्या विभागातील अधिकाऱ्यांचा इथं कोट असता, तर असं काहीच नाही. हे फक्त आणि फक्त टी आर पीसाठी केलेली बातमी आहे. मात्र ही बातमी प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये धुमाकूळ घातलेली आहे. अनेक क्लासेसवाल्यांनी याला प्रचंड मोठं वेगळ्या स्वरूपात रंगरूप दिलेलं आहे, कारण याकडे लक्ष वेधावं आणि त्यांची जी काही दुकानदारी आहे ती चालावी. पण याच्यामध्ये प्रामुख्याने काही जे काही जाणकार यूट्यूबर आहेत किंवा क्लासेस चालक आहेत त्यांनी मात्र जाणीवपूर्वक याकडे दिशाभूल करणारी ही बातमी आहे. याच्यामध्ये वस्तुस्थिती तत् तत् जे काही सत्यता आहे ते नाही अशा पद्धतीचं सांगितलेलं आहे. त्यापैकी आमचे मित्र जे काही रेहमान पठाण सर आहेत यांनीसुद्धा या बातमीला केळाची टोपली केराची टोपली दाखवलेली आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की या बातमीमध्ये कुठलंच तथ्य नाही आहे. ही बातमी पूर्णपणे चुकीची आहे आणि या बातमीकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष करावं. आणि दुसऱ्या बाजूला सांगताना मी निश्चित सांगेल की मित्रांनो, सेकंड फेजमध्ये जास्त पदं येण्यासाठी जो काही आपण मोहीम राबवलेली आहे, जिल्हा परिषदमध्ये जाणे, तिथे संबंधित आपल्या मतदारसंघातील जे काही आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून लेटर हेडवर मागणी घेऊन संबंधित शिक्षण अधिकारी, संबंधित शिक्षण मंत्री, शिक्षण आयुक्त या लोकांना आपण त्यांच्या लेटर हेडवर मागण्या करत आहोत. तर हे कुठंतरी एक प्रोसेस आहे मित्रांनो की सेकंड फेजमध्ये पदं जास्त यावेत. नक्कीच पंधरा नाही वीस हजार पदं यावेत सेकंड फेजला. मात्र या बातम्या बघून तुम्हाला जर समाधान लाभत असेल तर त्याला अर्थ नाही, कारण तुमच्या मनाचे समाधान तात्पुरत्या स्वरूपात होणार आहे. मात्र जेव्हा याची सत्य परिस्थिती समोर येईल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की खरंच बातम्या चुकीच्या होत्या. आपण जेव्हा वेळ होती आपल्या हातामध्ये तेव्हा आपण धावपळ केली नाही, अशा कोण्यातरी गोष्टीवर आपण लक्ष दिले. मित्रांनो, असे पत्रकारांचे अनेक सूत्र आहेत ज्यांचे सूत्र कधीच तुम्हाला माहीत नाहीत. कित्येक पत्रकारसुद्धा आम्हाला कॉल करून सूत्र म्हणून विचारतात. तुम्हाला एवढंच विनंती आहे मित्रांनो, सेकंड फेजमध्ये जास्त पदं यावेत यासाठी प्रयत्न करा. मात्र पण पेपरमध्ये अशा काही बातम्या आल्या तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू नका आणि निश्चिंत असे होऊच नका की बातमी आली आणि एवढी पदं येतीलच म्हणून. होऊ शकते मित्रांनो, थर्ड टेटचा प्रस्ताव तयार करण्याच्या अनुषंगाने काही घडामोडीला वेगसुद्धा येऊ शकतो. थर्ड टेट जी आहे ती होणारच आहे. त्या संदर्भामध्ये जे काही टाईमटेबल व्हायलेट झाले त्याचं टाईमटेबल शेड्यूल तयार करणं या संदर्भामध्ये नियोजन असण्याची दाट शक्यता असू शकते, पण हे सेकंड फेजच्या एवढ्या जागा असू शकत नाहीत मित्रांनो. सत्य परिस्थिती बघितली तर सेकंड फेजच्या जागा या मोजक्या येणार आहेत. कंत्राट भरतीमुळं एक ते पाचच्या जागा कमी होणार आहेत. तुम्ही तुमच्या स्वतःच्या युवा शिक्षण अधिकाऱ्यांना विचारा, माझ्यावर विश्वास नसेल तर. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही प्रयत्न केले तर नक्कीच सेकंड फेजच्या जागा जास्त येतील. तर तुम्ही काय करायचं याकडे आपण लक्ष वेधून घ्यावं. इकडे तिकडे वेळ न घालता किंवा बातमीला प्रमाण मानून समाधान राहून शांत घरामध्ये बसण्या न बसता आपण याच्या खोलापर्यंत जावं. आता उगाच निगेटिव्हिटी पसरवायचं म्हणून मी बोलत नाही. मी आजपर्यंत कुठलीही बातमी देताना, कुठलीही माहिती देताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याची जी काही गोपनीयता आहे, त्याचा विश्वासार्हता जी आहे ते कशी टिकून राहील, अधिकृत जी काही आपली पारंपरिक हे राहिलेलं आहे, हेतू राहिलेला आहे, म्हणजे जी काही योग्य माहिती आहे ते देण्याचा प्रयत्न राहिला आहे, ती कशी विश्वासार्हता टिकून राहील याकडे माझं लक्ष राहिलेलं आहे आणि ती परंपरा राहिलेली आहे. म्हणून मित्रांनो, आज थोड्या वेळासाठी तुम्हाला कटू वाटलं तर चालेल, पण सत्य जे आहे ते मला तुमच्यासमोर आणायचं होतं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. बरेच मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत, क्लासेस चालक आहेत, त्यांच्या नादी लागू नका तुम्ही. जे काही अधिकृत फॅक्च्युअल माहिती तोंडावर तुम्हाला वाईट वाटलं तर चालते, जे काही आता मी आज मुद्दाम मी तुम्हाला सांगतोय, विठ्ठल सरगर सर असतील यांनी पवित्र पोर्टल चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देतात, अतिशय अधिकृत माहिती देतात. थोड्या वेळासाठी तुम्हाला राग येईल, पण अतिशय अधिकृत आणि विश्वासार्हता असणारी माहिती देतात. त्यांनीसुद्धा त्यांच्या चॅनलला ही माहिती टाकलेली आहे. रेहमान पठाण सरसुद्धा यूट्यूबच्या माध्यमातून आता जरी त्यांनी शासनाच्या शासनाचे कर्मचारी झाले तरी त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते कामं करण्याचा प्रयत्न करतात, पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र त्यांनीसुद्धा अतिशय अधिकृत माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही आमचे बालुशे मॅडमसुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा या संदर्भामध्ये जी काही शहानिशा आहे ती करून अधिकृत माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हीच मंडळी आहेत, अजून बरीच लोकं असतील, माझ्याकडनं नावं राहत असतील, अजून बरेच लोक आहेत याच्या खोलापर्यंत जाऊन त्याची शहानिशा करून माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न केले आहेत. ज्यांच्या ज्यांच्यावर तुमचा विश्वास आहे त्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवता, तशा पद्धतीने त्यांनीसुद्धा अतिशय खोलावर जाऊन त्या माहितीचं जे काही पोस्टमार्टम आहे ते करून तुमच्या समोर माहिती दिलेली आहे. या माहितीकडे आपण या माहितीला आपण दुजोरा देऊ नये आणि याची जी काही ऑथेंटिसिटी आहे ते आपण स्वतः क्रॉस व्हेरीफाय करावी. खोटं बोलल्यानं किंवा खरी परिस्थिती सांगल्यानं मला याच्यात काही मिळकत मिळणार नाही, तरी मी तुम्हाला सांगतो. पण मित्रांनो, याच्यामध्ये अजून एक दुवा आहे. तो दुवा म्हणजे कोणता? याच्यामध्ये या बातमीत एकच तथ्य आहे, ते कोणतं आहे? जी पवित्र पोर्टलचं काम करणारी कंपनी आहे, तलसीमा तस्लिमा काहीतरी कंपनी आहे, तलसीमा, तर त्या कंपनीचा नक्कीच फर्स्ट फेजचं कार्यवाही संपल्याच्या नंतर त्याचा करार संपला होता आणि तो करार रिन्यू करण्यासाठी, निविदा जी आहे ती रिन्यू करण्यासाठी पूर्वी प्रस्ताव पाठवण्यात येणार होता. तो प्रस्ताव जो आहे तो कदाचित आत्ता पाठवलेला असावा. तो प्रस्ताव पूर्वी पाठव म्हणजे आचारसंहिता होती, सरकार नव्हतं. आत्ता नक्कीच सरकार स्थापन झालेलं आहे, आचारसंहिता संपली, एक स्थिर सरकार आपल्याला मिळाले, खात्याला सम एक जबाबदार नेतृत्व मिळाले, खात्याला स्वातंत्र्य असं राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री मिळालेलं आहे, शिक्षण आयुक्त आलेले आहेत नवीन, त्यामुळं प्रधान सचिवसुद्धा नवीन आले आहेत. नक्कीच मित्रांनो, या माहितीमध्ये एकच सत्य आहे, ते म्हणजे जी काही निविदा होती पवित्र पोर्टलची पुढील प्रक्रिया पार पाडण्याची, ती निविदा पाठवण्यात आली. ही तेवढी डेफिनेटली या बातमीमध्ये सत्यता आहे. बाकी सगळा काय म्हणतो माळेगावची यात्रा आहे आमच्या भाषेमध्ये, पूर्ण खेळखंडोबा आहे. या बातमीमध्ये काहीच तथ्य नाही. फक्त मला या बातमीमधून एवढं सांगायचं आहे, मी पुन्हा एकदा विनंती करून विनम्रपणे हात जोडून सांगतोय, सेकंड फेजमध्ये दहा नाही, पंधरा नाही, वीस हजार पदं यावेत या मी तत्वाचा आहे. त्यासाठी पाठपुरावा केला तर येतील. नुसतं पेपरला बातम्या आल्या तर त्या जागा येणार नाहीत. माझा या बातमीला विरोध नाही किंवा सेकंड फेजमध्ये जागा जास्त आल्यात यालाही विरोध नाही. वीस हजारची वीस हजार पदं सेकंड फेजमध्ये यावेत, पण ते उगं मी म्हणल्याने येणार नाहीत, ते पाठपुरावा केलं तर येतील. या तत्वाचा मी आहे, म्हणून तुम्हाला विनम्र आव्हान आहे माझं, या बातमीवर तुम्ही डोळे झाकून विश्वास करू नका. तुमचे सेकंड फेजचे पदं जास्तीत जास्त येण्यासाठी तुम्ही पाठपुरावा करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.